निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
मध्ये नक्की प्रॉब्लेम काय आहे पीडब्ल्यूडीचा?
मी आता शेवटचं जे उदाहरण सांगितलं तो मला असं वाटतं एक महत्त्वाचं एक्झाम्पल आहे की अधिकारी, वेगवेगळे अधिकारी, ही जी शेवटची कंपनी म्हटली आता ती कोण आहे काय मला माहीत नाही, पण क्वालिफाय झालेली कंपनी एक, काम दिले कंपनीला दुसऱ्या, त्याच्याबरोबरचं जे काय निगोशिएशन व्हायला पाहिजे जे अधिकृत असतं त्याचा नियम आहे तो न करता आपले इंटरेस्ट जपण्यासाठी बहुधा या अशा पद्धतीची काम केली जातात. डुप्लिकेट बिल काढलं, बेकायदा कंपनीतनं जरी डांबर उचललं तरी चालतं, वर तपासायला कोणी नाही, खालच्या पातळीवर तपासायला कोणी नाही, अधिकाऱ्यांना अधिकृत पद्धतीने पैसे एक्स्ट्रा मिळत आहेत त्याच्यासाठी त्यांची मिली भगत आहे. हे सगळे प्रकार मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाच्या आतापर्यंत महाराष्ट्र शासनाचं प्रशासन हे खूप सक्षम, प्रोफेशनली क्वालिफाईड अशा पद्धतीचं होतं. मला माहीत नाही या गेल्या तीन चार वर्षात अशा प्रकारचे खूप प्रकार समोर येत आहेत. आता ही एक आणखी बातमी मला सकाळी आज येत आहे. आता जानेवारीत टेंडर काढलाय, नोव्हेंबरमध्ये वर्क ऑर्डर दिली.
समोर बघून बोला.
आणि ह्या स्वरूपातलं जर हे असं प्रोसिजर असेल अधिकाऱ्यांची तर मला असं वाटतं की ह्या गोष्टीत सगळा रिव्ह्यू घेतला पाहिजे. महाराष्ट्रातल्याच सर्व विभागांमध्ये पी डब्ल्यू डीमध्ये काय चाललंय, एकाच रस्त्यावर दोन दोनदा पैसे टाकले जात आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून मटेरियल असं उचललं जातं की जे कायदेशीर नाही आहे, त्याची नोंद नाही आहे शासकीय दप्तरात, आणि पैसे तर रिलीज झाले, कंत्राटदाराच्या खात्यात पैसे तर येत आहेत. याचा अर्थ असा आहे की अधिकाऱ्यांनी एकत्र मिळून हा सगळा भ्रष्टाचार केलाय आणि त्याचीच चौकशी करावी असं आम्हाला वाटतं. हे का असं होतंय मला असं जनतेच्या आपल्या माध्यमातून निदर्शनास आणून द्यायचं. त्याच्यासाठी मी ससून रुग्णालय पुण्यातलं जे आहे, सरकारी रुग्णालय सगळ्यात मोठं पश्चिम महाराष्ट्रातलं, त्याचं एक उदाहरण देईल. त्याची कागद आत्ता आम्हाला नव्याने हाताला आली. दोन हजार वीस ऑगस्टमधलं हे टेंडर आहे. नवीन इमारत बांधली गेली आहे ससूनमध्ये, सरकारने मोठा निधी खर्च केलाय, त्यात वेगवेगळे सी एस आर पण फंड आलाय. तळघर, तळमजला आणि एकोणीस मजली ही इमारत आहे. पश्चिम महाराष्ट्रातले गरजू पेशंट्स या ससून रुग्णालयात येतात. इमारतीला आग न लागू नये, त्याचं फायर फायटिंग व्हावं याच्यासाठीचं एक कंत्राट काढण्यात आलं. त्याचं एस्टिमेट तीन कोटी पंच्याण्णव लाख चाळीस हजार रुपयाचं होतं. चार कंपन्यांनी हे टेंडर भरलंय, त्यातली एक कंपनी पात्र ठरली, शुभम सिव्हिल म्हणून.
बाकीच्या तीन कंपन्या टेक्निकल डिस्क्वालिफाय झाल्या, पण त्यावेळच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बाकी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कंपन्यांनाही पात्र ठरवलं आणि त्यांना पात्र ठरवून हिरानी एंटरप्राइजेस नावाच्या जी शु शुभम सिव्हिल नावाची कोण कंपनी आहे ती पात्र दाखवली आहे कागदात आणि हिरानी एंटरप्राइजेस यांना काम दिलंय. आता जर ससून रुग्णालयात कधी मोठी आग लागली, याच्या संदर्भात फायर फायटिंग ही कंपनी मला वाटत नाही कशी ती मागच्या दाराने आली. जर या स्वरूपाचं काही ॲक्सिडेंट झालं तर याची जबाबदारी वास्तविक या अधिकाऱ्यांवर असायला पाहिजे. हे आपण आज रेकॉर्ड करून मुद्दाम ठेवतोय. प्रॉब्लेम असा आहे याच्यात, जे त्यावेळचे चीफ इंजिनियर तिथले होते तेच आज मंत्रालयात महत्त्वाच्या पदांवर आहेत, ते राज्याच्या संदर्भातले निर्णय घेतात. हे ससूनचं टेंडर त्यांनी ज्यावेळेस अवॉर्ड केलं त्यातले रिमार्क मारताना त्यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी, अधिकारी अशा पद्धतीचे रिमार्क मारतात हीच महाराष्ट्रातल्या प्रशासनाला लाजिरवाणी गोष्ट आहे. काय रिमार्क मारलेत? भविष्यात जर काही गुंतागुंत निर्माण झाली तर या कार्यालयाचं म्हणणं समजून घ्यावं आणि आमच्यावर एकतर्फी कारवाई करू नये, असं वर्क ऑर्डर देताना हे रिमार्क मारलेत. आणि त्यांनी एक अतिशय गंभीर शब्द वापरलाय जो मी जनतेच्या समोर मांडू इच्छितो. हे टेंडर मी नाईलाजास्तव अवॉर्ड करतोय असा शब्द वापरलाय. म्हणजे जर एखादं टेंडर नाईलाजास्तव कुठल्या तरी कंपनीला, रुग्णांना, जनतेला नाईलाजास्तव कुठल्या तरी कंपनीच्या भरवशावर सोडून देणं याच्यासारखं गंभीर प्रकार मला असं वाटतं महाराष्ट्राच्या प्रशासनात झाला नसेल. हे नाईलाजास्तवर काम देणारे अधिकारी आता मंत्रालयात आहेत, त्यांनी मंत्रालयात यानंतर किती नाईलाजास्तव कामं दिली. माझी मुख्यमंत्र्यांकडे मागणी की ही नाईलाजास्तव कामांची चौकशी करावी. संबंधित साळुंके साहेबांची जी काही नाईलाजास्तवची जी प्रोसेस आहे ती जनतेसमोर, लोकांसमोर आणली पाहिजे. आणि हे जे काही काम ससूनचं दिलं गेलंय त्यातही माझी मागणी आहे की निकृष्ट असेल, आमची शंका आहे, कारण याच्यातलं एस्टिमेट कॉस्टपेक्षा कमी किमतीत त्यांनी ते काम मिळवायचा प्रयत्न केला, पुढे त्यांनी रेट वाढले म्हणून परत त्याच्यात घासाघीस करणार नाही, असं जे मूळ सरकारचा नियम आहे की तुम्ही एस्टिमेट दिल्यानंतर अवॉर्ड करायच्या आधी त्याच्यात चर्चा करून किंमत कमी करता येत असेल तर ही लोकांच्या निधीचा विषय असतो, ते कमी करावं, तसंही केलं गेलं नाही. माझी अशी मागणी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणांची अतिशय कसून चौकशी करावी, त्यासाठी योग्य ती पावलं उचलावीत. अधिकाऱ्यांनी परस्पर आपल्या खात्यावर कॅगचा रिपोर्ट विरोधात असताना, मंत्रिमंडळाला अर्थ खात्याला माहीत नसताना पैसे आपल्या खात्यांवर वळवून घेणे, वर्षानुवर्ष काही कोटी रुपये, कामांमध्ये लिथार्जी करून जनतेचा पैसा ट्रस्टी म्हणून सरकारने न सांभाळता त्याची उधळण करणे आणि सगळ्या ह्याच्यात संबंधित अधिकारी आहेत त्या सर्वांवर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. पण मागच्या पी डब्ल्यू डी मिनिस्टरने काय याच्यात ॲक्शन घेतली ही पाहिली पाहिजे. जर त्यांनी माहीत असून जर ॲक्शन घेतली नसेल तर स्वाभाविकपणे लॉजिकली म्हणता येतं की याला राजकीय आश्रय देण्यात आला आहे आणि त्याच्याकडे कानाडोळा करून इंटरेस्ट सेव्ह करण्यासाठी या प्रकारचा भ्रष्टाचार करायची मुभा दिली गेली.
संक्षिप्त में हिंदी में।
हिंदी.
हिंदी.
महाराष्ट्र के पी डब्ल्यू डी विभाग में कुछ दिनों से बहुत ही गंभीर तरह का भ्रष्टाचार सामने आया है. इस महाराष्ट्र में जो अलग अलग पी डब्ल्यू डी के विभाग है, उनमें वो बहुत सारी चीज़ें हमारे सामने आई. उस कारण हम राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस इनके सामने ये बातें रखना चाहते हैं. हमारी मांग है कि इन सारी चीज़ों की जांच हो और जो अधिकारी और कॉन्ट्रैक्टर्स इनमें शामिल है उनकी इंक्वायरी करके महाराष्ट्र के ये लोगों का पैसा है, गवर्नमेंट का जो पैसा है, लोगों का पैसा है, ये पैसा लोगों के जो योजना है, अलग अलग चीज़ें है, लाडकी बहन जैसी योजना महाराष्ट्र ने अब ऑलमोस्ट बंद कर रखी है, विद्यार्थियों की योजना है, झुग्गी झोपड़ियों वालों की योजना है, उसके लिए पैसा नहीं है ऐसा कह के इस तरह दूसरी तरफ से ये सारा जो निधि है, पैसा है, अधिकारियों ने बांट के लिया है. एक इसमें प्रकार है साढ़े बारह करोड़ रुपया का, जिसमें मंत्रालय में बैठे हुए बाबू लोग, जिसमें P W D P W D department K additional chief secretary से लेके कक्ष अधिकारी जिसे कहते हैं, डेस्क ऑफिसर, उससे लेके रीजन के सारे लोगों को पचास टक्के ऑफिशियली डिस्ट्रीब्यूट करने का एक प्रावधान किया गया है मंत्रालय की तरफ से, जिसको कैबिनेट की मंजूरी नहीं है, फाइनेंस डिपार्टमेंट की मंजूरी नहीं है, जो लेनी चाहिए उसके सिवाय ये जो कुछ काम हो रहा है ये सरासर बेबुनियाद और अनलॉफुल जिसे कहा जाएगा वो है. बहुत सालों से ये काम चल रहा है. कैग ऑफिस ने इस पे ऑब्जेक्शन लिया है, ऐसा कर नहीं सकते ये कहा है, फिर भी ये किया जा रहा है. हमारी मांग है कि ये सारे ऑफिसर्स, जिसमें इन दिनों की additional chief secretary Manisha Mhaiskar ji है, इसके पहले जो मनोज सोनिक साहब थे वो है, सालुंके साहब है जो सेक्रेटरी है, इन सब की इस चीज़ को लेके इंक्वायरी हो, इनसे पैसा वसूला जाए और गवर्नमेंट की ट्रेजरी में इसको भरा जाए.
सांगली के एक रास्ते में जो कुछ फंड लाया गया पीडब्ल्यूडी के तरफ से, केंद्र सरकार के फंड से वो रास्ता बनाया गया, उसके बाद राज्य सरकार के फंड से भी उस रास्ते को बनाया गया, ऐसा दिखाया गया है। इस तरह से चार करोड़ दो लाख एक बार, फिर सात किश्तों में पाँच करोड़ उन्नीस लाख, फिर उसी रास्ते के लिए तीन करोड़ नव्यानवे लाख सत्तर हजार, ऐसा रुपया ठगा गया है, लूटा गया है। हमारी ये मांग है कि इस रास्ते की भी इंक्वायरी की जाए। जिन्होंने ये पैसे में गड़बड़ी की है उनको कड़ी से कड़ी सज़ा मुख्यमंत्री साहब ने इंक्वायरी करके करनी चाहिए। कोल्हापुर में जो विटामिन होता है, रास्ते पे जो डांबर जिसे कहते हैं, उसके लिए जो रोड का कॉन्ट्रैक्ट दिया गया उसके लिए डुप्लीकेट चलन बनाए गए। गवर्नमेंट की जो एजेंसीज है, B P C L, H P C L, Hindustan petroleum corporation, ये सिर्फ पेट्रोलियम कॉरपोरेशंस को उसका राइट होता है वो विटामिन लोगों को बेच सके, उसका चलन बनता है। ये कोई जितेंद्र सिंह नाम का कॉन्ट्रैक्टर है, उन्होंने डुप्लीकेट चलन बनाए, ये चलन डुप्लीकेट बना के उससे पैसे लिया, फिर और उस पर जो कुछ भी ये कंपनियों के साथ लेना चाहिए था उनके पास से, प्राइवेट कंपनी से लेके वो लिया, पर उसका एंट्री भी ऑफिशियल डॉक्यूमेंट में जो करना चाहिए था वो नहीं किया। तो ये गंभीर मुद्दे हैं। तीसरा मुद्दा ससून हॉस्पिटल का है पुणे के। जिस कंपनी को ससून हॉस्पिटल में काम दिया गया उसको क्वालिफाई कंपनी अलग और जिस कंपनी को काम दिया है वो अलग, वो कंपनी के साथ निगोशिएशन नहीं किया गया है। ये कंपनी को जो काम दिया गया उस वक्त जो नोटिंग की गई, जिस ऑफिसर ने ये नोटिंग की अब वो अब मंत्रालय में काम संभाल रहा है। नाईलाज असतो, ये मराठी में यूज़ किया गया वर्ड है, शब्द है कि मेरा इलाज नहीं चल रहा इसलिए ये मैं काम दे रहा हूँ। मुझे लगता है कि महाराष्ट्र के एडमिनिस्ट्रेशन में इस तरह की भाषा पहली बार मैं भी देख रहा हूँ, सुन रहा हूँ। इसके आगे कुछ अगर इस काम में गड़बड़ी हो तो मुझे समझ लेना चाहिए, मुझे कोई इंक्वायरी नहीं करनी चाहिए और मुझे बख्श देना चाहिए, ऐसा नोटिंग है। मुझे लगता है कि ये बहुत गंभीर मामला है। चीफ मिनिस्टर साहब ने इस चीज़ों को संज्ञान लेके सारी ये जो कुछ बातें अब पीडब्ल्यू डिपार्टमेंट में हो रही है उसकी इंक्वायरी करें और ये सारा पैसुला पैसा वसूला करके लोगों के लिए अच्छी योजना में लगा दे। सरकारच्या वेगवेगळ्या विभागांमध्ये निधीची कमतरता आहे वेगवेगळ्या योजनांमध्ये, म्हणजे लाडकी बहीण असो, विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप असोत, शाळा काही बंद पडतायत त्याच्या संदर्भात माहिती घेतली असता निधीची कमतरता आहे असं म्हणून कारणं सांगितली जात आहेत. ज्या पद्धतीने वेगवेगळ्या विभागांना शासनाने निधी पुरवून राज्यकारभार करणं अपेक्षित आहे, आम्ही पक्ष म्हणून, कार्यकर्ते म्हणून काही माहिती घेत आहोत. वेगवेगळ्या विभागात अतिशय व्यापक स्वरूपाचे अनागोंदी असं आम्हाला लक्षात येत आहे. मागच्या महिन्यात मी पुणे महापालिकेतला एक सव्वीस हजार कोटी रुपयांचा जो काही गैरप्रकार, गैरव्यवहार आणि त्यातला भ्रष्टाचार होता तो लोकांसमोर आणला. राष्ट्रवादी काँग्रेसने त्याला वाचा फोडली. मुंबईत आज मी या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्या सर्वांना निमंत्रित केलं. माहिती द्यायला आवश्यक आहे या विषयाची, कारण हा राज्यव्यापी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मोठा भ्रष्टाचार आहे. त्याची एक फार मोठे सिक्वेन्स आहेत, वेगवेगळ्या घटना आहेत त्यातल्या. विदर्भातल्या यवतमाळपासून सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई या सर्व विभागात या स्वरूपाचं असं ती वेगवेगळ्या चेन्स चालू आहेत. त्या स्वरूपातली माहिती घेत असताना आज काही ठिकाणी त्याच्या संदर्भात वाच्यताही झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या या सार्वजनिक बांधकाम विभागात मंत्रालयात बसलेल्या प्रधान सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव, बांधकाम विभागाचे सचिव, कक्ष अधिकाऱ्यांपासून संबंधित विभागात, समजा यवतमाळचा विभाग आहे, नागपूर आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहेत, कोल्हापूरचे काही अधिकारी आहेत, यांचे एक नेक्सेस तयार झाले आणि ते नेक्सेस सरकारलाच अधिकृतरित्या शासनाकडून आपल्या बँकेच्या खात्यावर पैसे घेत आहे. नागपूर कॅग ऑफिसने याच्यावर आक्षेप नोंदवलाय की असे पैसे घेता येत नाही, जे तुम्ही कामाचा मोबदला सरकारी अधिकारी नोकर म्हणून जे पगार तुमच्या अधिकृत खात्यावर येतात तोच तुमचा मोबदला. पी डब्ल्यू डीने याच्यात बेकायदा पद्धतीने कॅगच्या ताशेऱ्यानंतरही वेगळा आदेश काढून त्याला मान्यता घेण्याचा प्रयत्न केला. पण आमच्या माहितीत तसा आता स्पष्टपणे दिसून येत आहे कागदपत्रांवरून की ह्या प्रकरणाला, ह्या पद्धतीला, पैसे घेण्याच्या पद्धतीला मंत्रिमंडळाची मान्यता पाहिजे, राज्यपालांची मान्यता पाहिजे आणि दिसतं असं आहे की हे कोणाला माहीत नाही, त्याची अधिकृत मान्यता नाही. याचा अर्थ हा अतिशय गंभीर प्रकार आहे. बेकायदेशीर पद्धतीने हे पैसे घेण्याचा प्रकार अनेक वर्ष सुरू आहे. यावेळी या खात्याच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा पाटणकर म्हैसकर, त्याच्या आधी अतिरिक्त मुख्य सचिव मनोज सैनिक, आत्ताचे बांधकाम सचिव एस एस साळुंके, सचिव उ प्र देबडवार या राज्यातल्या अतिशय प्रमुख अधिकारी आहेत ह्या खात्याचे. त्यांच्यासह या आपल्याला सांगितलं जसं विभागवार अधिकाऱ्यांनी पन्नास टक्के शासनाकडे पैसे देणे आणि पन्नास टक्के आपल्या खात्यावर वळवून घेणे असा गंभीर प्रकार केलाय. याच्यात प्रत्येकाचे पर्सेंटेज अधिकृतरित्या बैठक घेऊन पर्सेंटेज ठरवले. ही किती गंभीर बाब आहे राज्याच्या दृष्टीने. आणि गेल्या काही दिवसात हे साधारण साडेबारा कोटी रुपये या अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ज्यात I S officers पण आहेत, त्यांनी आपल्या खात्यांवर वळवलेत. माझी माननीय मुख्यमंत्र्यांकडे एक मागणी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने, की माननीय मुख्यमंत्री म्हणतात की मला मंत्रालयात सेटिंग करणारे अधिकारी लोक नकोत. अशा स्वरूपाची जर जी काही प्रकरणं बाहेर येत आहेत, याचा अर्थ असा आहे की सेटिंग करणारे अधिकारी मंत्रालयापासून वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या तालुक्यांच्या पातळीवर पसरले आहेत आणि मुख्यमंत्र्यांचे हात बांधलेत की काय, अशा स्वरूपाची शक्यता आम्हाला दिसते. ही बेकायदेशीर जी राज्याची तिजोरी लुबाडलेली अधिकाऱ्यांनी, आमची मागणी आहे की ह्या अधिकाऱ्यांकडनं हे पैसे वसूल करावेत आणि शासनाच्या तिजोरीत म्हणजे लोकांच्या कामांसाठी ते वापरले गेले पाहिजेत. या सगळ्या प्रकरणातली फक्त दोनच ओळीत माहिती देतो. पी डब्ल्यू डी या महापालिका असेल, नगर परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल, यांचे डिझाईन एस्टिमेट तयार करणं आणि त्याला कन्सल्टन्सी चार्ज विभाग चार्ज करतोय आणि त्यातून जे पैसे येतात ते पन्नास टक्के शासनाला भरतायत आणि पन्नास टक्के आपापल्या खात्याला वळवून घेत आहेत. हा गंभीर प्रकार आहे. मला असं वाटतं हा तातडीने मुख्यमंत्र्यांनी थांबवला पाहिजे आणि याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणे आणि पैसे वसूल करणे ही आमची पक्षाची मागणी आहे. याच्याबरोबरच राज्यभरातले पी डब्ल्यू डीचे काही वेगवेगळी प्रकरणं आम्ही जनतेसमोर मांडतो आहोत, कारण हे खूप आवश्यक आहेत. काय पद्धतीने सध्या काम सुरू आहे. सांगलीमध्ये एक अद्भुत प्रकार आमच्या नजरेस आलाय. एकच रस्ता आहे, वेगवेगळ्या योजनांमध्ये त्या रस्त्यावर केंद्र सरकारच्या योजनेतनं पैसे घेतले, ते पैसे ठेकेदाराच्या खात्यात वळवण्यात आले, रस्ता पूर्ण झाला म्हणून त्याला त्याचं पेमेंट करण्यात आलं.
साधारण ते चार कोटी दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचं पहिलं केंद्र सरकारचं आहे. सतरा जानेवारी वीसशे बावीस त्यावेळी त्याला वर्क ऑर्डर दिली. हा मेगा ऑटोबन प्रायव्हेट लिमिटेड नावाचा ठेकेदार आहे. तीस मार्च बावीस ते दोन जानेवारी चोवीस, म्हणजे आता रिसेंटली मागच्या वर्षात सात टप्प्यात त्याला पाच कोटी एकोणीस लाख रुपये अदा करण्यात आले. ह्याच रस्त्यावर परत राज्य सरकारच्या बजेटमध्ये तीन कोटी नव्याण्णव लाख सत्तर हजार रुपयाचं काम मंजूर करण्यात आलं आणि एकतीस मेला त्याला वर्क ऑर्डर दिली. आणि या नऊ सप्टेंबर बावीस ते आठ सप्टेंबर तेवीस या कालावधीत सात टप्प्यात त्याला चार कोटी एकोणऐंशी लाख रुपये.